नारीरत्न गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचा दुपारी दोन वाजता दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. विशेष सहकारी न्यूज मीडिया आणि आयोजक राहुल निरंजन खिचडी, N D T V news Marathi मुख्य संपादक आप्पासाहेब शेळके, प्रमुख पाहुणे डॉक्टर नारायण जायभाये सर, हनुमंतराव गायकवाड सर, विशेष सहकार्य तेज पांचाळ, संगीता जुमडे, अजित कुमार, उज्ज्वला मेश्राम, विशाल ज्ञानोबा पांचाळ, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व उल्लेखनीय मान्यवर यावेळी उपस्थित होते. लेक माहेरचा कट्टा सारिका प्रमोद ढाणे आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात अतिशय दिमाखात झाली, शेवटही अतिशय दिमाखात झाला आणि यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कारित करण्यात आले. यामध्ये विशेष बाब म्हणजे पाटण तालुक्यातील सतर्क इंडिया न्यूजच्या सौ संतोषी गौतम जगदाळे, निर्भीड पत्रकार यांनाही लेक माहेरचा कट्टा नारीरत्न गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. यावेळी सतर्क इंडियाशी बोलताना त्या म्हणाल्या की पत्रकारितेमध्ये मी एकटी हुकमाची राणी नाही, तर येणाऱ्या काळामध्ये पाटण तालुक्यातील आणि सातारा जिल्ह्यातून अशा अनेक संतोषी जगदाळे तयार व्हावेत हीच माझी यावेळी इच्छा व्यक्त करते आणि हा पुरस्कार आपल्या संपूर्ण सतर्क इंडियाला अर्पित करत आहे, असंही त्यावेळी त्या सतर्क इंडियाशी बोलताना म्हणाल्या आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. लेक माहेरचा कट्टा आयोजित एल एम के पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस आणि आज माझ्यासोबत आहेत या पुरस्काराच्या सर्वेसर्वा सारिका प्रमोद ढाणे मॅडम. आज महिलांना एक दोन महिलांना एकत्र करणं साधी गोष्ट नाही, पण आज एक लाखापेक्षा जास्त महिलांना एकत्र करून आज लेक माहेरचा कट्टा, माहेर म्हटलं की जिव्हाळ्याचाच विषय असतो. मॅडम, मला विनंती करायची आहे की मॅडम, लेक माहेरचा कट्टा हा पुरस्कार देण्यामागचा महत्वपूर्ण उद्देश काय आहे?
नमस्ते, नमस्कार. कारण मला सोनाली मॅमने हा म्हणजे ही संधी दिली बोलण्यासाठी, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्यासारख्या म्हणजे अ, लहान क्षेत्रातील किंवा कुठलंही क्षेत्र असेल त्यासाठी एखादं आहे ना प्लॅटफॉर्म असणं गरजेचं असतं. तर हेच प्लॅटफॉर्म मी अ, माझ्या ॲडमिन टीमसोबत बनवलं आणि ज्याचं नाव आहे लेक माहेरचा कट्टा, ज्याच्यामध्ये साडेतीन लाखपेक्षा जास्त महिला आहेत. तर हा बनवण्याच्या मागे हाच उद्देश होता की महिलांनी स्वतःच्या मनातील जे काही प्रश्न असतील, जे कुठेही मांडू शकत नाही, ते प्रश्न तिथे मांडावेत आणि ह्याच उद्देशाने आपण सुरुवात केली. पण ही सुरुवात अशी झाली की ज्या महिला स्वतःचा बिझनेस करतात पण त्यांना तिथे कुठे म्हणजे बाहेर पण काही महिला असतात की ज्यांना बाहेर पडता येत नाही, तर अशा वेळी आपण त्यांना ऑनलाईन ऑनलाईनचा मार्ग दिला आणि त्याच्यातून ते त्यांच्या बिझनेसचं प्रमोशन करतात.
आर्थिक सक्षमतेसोबतच संरक्षण सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. मॅम, संरक्षणासाठी लेक माहेरचा कट्टा एल एम के गौरव पुरस्कार काय करत असतं, तुमची संस्था काय करत असते, काय सांगाल?
आम- पहिली गोष्ट, महिलांना स्व मानसिक आधार हा खूप गरजेचा असतो. तर हा मानसिक आधार आमच्या ग्रुपतर्फे मिळतो. आणि संरक्षणच्या बाबतीत जर म्हणाल तर अशा बऱ्याच केसेस आलेल्या आहेत आमच्याकडे, ज्या महिला संकटात असतात किंवा जेव्हा त्यांना ह्याची गरज असते तेव्हा माझी टीम म्हणा किंवा ग्रुपचे मेंबर जे अनोळखी आहेत एकमेकांसाठी, ते सुद्धा एका पायावरती उभे असतात त्यांना मदत करण्यासाठी.
मॅडम, तुम्हाला आज नारीरत्न गौरव पुरस्कार मिळाला दोन हजार पंचवीस आमच्या लेक माहेरच्या कट्ट्याकडून, तर तुम्हाला काय वाटतं?
प्रथमतः लेक माहेरचा कट्टा सारिका ढाणे मॅडम, मी आपली शतशः ऋणी आहे. ती ही विश्वाची अर्धांगिनी आहे आणि आज एक स्त्री शक्ती दुसऱ्या स्त्री शक्तीला पुरस्कार देते, याच्यासारखं मोठं अहोभाग्य माझ्यासाठी नाही मॅम. माझं एक स्वप्न आहे ढाणे मॅडम, एक पाटण तालुक्यातून दुर्गम भागातून मला लेट झालं यायला. पाटण तालुक्यातून सकाळी आले, ट्रॅफिक होतं, पाऊस होता, धोधो पाऊस. दुर्गम भागातील एक चिखलामध्ये उमललेलं कमळ अशी माझी गणना होते. पाटण तालुक्यामध्ये दोनच व्यक्तिमत्व आहेत, कारण मीडिया म्हटलं, वार्ताहर म्हटलं की जास्त महिला नसतात, परंतु प्रिंट मीडिया विद्या मासुरीकर मॅडम नंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया संतोषी जगदाळे. मला सगळ्यांना सांगावं वाटतं, अख्ख्या महाराष्ट्राला सांगावं वाटतं, दोन हजार आठ मध्ये गुन्हे शोध मधून माझं सुरुवात झाली. क्रिमिनल मध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे. आता पण येता येता आता येता येता उमरज पोलीस स्टेशनवरून एक पीडीएफ आली, त्यांना म्हटलं मला पुरस्कार घेऊ द्या आणि मग मी याचा छडा लावते, त्याची बातमी लावते. सांगायला आनंद होतो ना, आता खूप इंटरेस्ट निर्माण झालाय. आणि माझं एक स्वप्न आहे, मला सांगायला अभिमान वाटतो की पाटण तालुक्यातून, सातारा जिल्ह्यातून माझ्यासारख्याच अनेक संतोषी जगदाळे निर्माण व्हाव्या. मी एकटी हुक्पाशी राणी नाहीये,
नक्कीच होते, नक्कीच नक्कीच होती.
हे माझं स्वप्न लवकरच लेक माहेरचा कट्टाने पूर्ण करावे, मला पाठिंबा द्यावा. हा पुरस्कार मगाशीच सांगितलं की माझे संपूर्ण सतर्क प्रेक्षक बंधू, हा पुरस्कार प्रथमतः माझ्या आई साहेब आशाताई जगदाळे असून सुद्धा नाही आहेत मला, तरी पण पप्पा तुम्हाला सुद्धा हा पुरस्कार आहे. माझे मिस्टर उपस्थित आहे सध्या, विराट सर तुम्हाला हा पुरस्कार आहे. सुरेखा आई, पप्पा, दादा, वहिनी, फौजी, सुप्रिया, एंजल, आपले संपूर्ण वार्ताहर, आपली पंधरा जणांची टीम, आपले कॅमेरा नितीन खरमोडे असतील, योगेश शिर्वे, संपूर्ण सगळ्यांचे नावं घेणं शक्य नाही, पण हा संपूर्ण पुरस्कार तुमच्या चरणी मी अर्पण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक संतोषी जगदाळे म्हणून आमची एक मेंबर्स होती, जी ज्यांना आम्ही पुरस्कार अ, प्रदान करणार होतो. त्या खूप लांबून आलेल्या, सातारा जिल्ह्यातल्या पाटण ता- मधून आलेल्या. खूप ट्रॅफिक होती, त्या वेळेवर पोहोचू शकल्या नाही, तरी पण त्या इथं सन्मान घेण्यासाठी आल्या. त्यांचं खूप खूप कौतुक आहे. Thank you Santoshi ताई, आमच्या लेक माहेरच्या कट्ट्यामध्ये आल्याबद्दल. कसं वाटतंय तुम्हाला सन्मान भेटून?
Thank you ma'am. हो, मगाशीच सांगितलं की निशब्द, स्पीचलेस, म्हणजे शब्द नाही आहेत मला ऍक्च्युली, भरून आले. मी भावनिक पण तेवढीच होती, जेवढी क्रूर आहे, जेवढी भावनकोर आहे तेवढीच मी भावनिक सुद्धा होते. डोळ्यात पाणी आलंय पण ते थांबवलंय आणि परत एकदा माहेरी आल्यासारखं वाटतं.
मला असं वाटतं तुम्हाला तुमचा हा पहिलाच पुरस्कार असेल आमच्या लेक माहेरच्या कट्ट्याकडनं.
लेक माहेरचा कट्टाकडून पहिलाच पुरस्कार आहे, परंतु आतापर्यंत पाटण तालुका असेल आणि विविध जिल्ह्यातून अगदी बावीस पुरस्कार झालेत मला. हा तेविसावा पुरस्कार आजचा आहे.
तुम्ही इथून पुढचेही पुरस्कार तुम्हाला असंच मिळो आणि आमच्या लेक माहेरच्या प्रत्येक पुरस्कारामध्ये तुमचं नामांकन असो आणि तुम्ही प्रत्येक वेळेस इथे येऊन आम्हाला हजेरी लावा, वेळेवर पोहोचावं.
वेळेवर पोहोचावं. शोर नक्की, मी वचनबद्ध आहे.
ते म्हणतात ना, ते म्हणतात ना, लास्ट impression, तुमचं Last impression आहे.
First impression is the last impression. Thank you. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सौ अमृता विनायक बाचल. मी लेक माहेरचा कट्टामध्ये ॲज अ ग्राफिक डिझायनर म्हणून याच वेळी जॉईन झाले. ॲक्च्युली मी आठ वर्ष झाली ग्रुपमध्ये आहे. ॲक्च्युली मिस्टरांनी जर सपोर्ट नसता केला तर मी हे यासाठी ग्राफिक डिझायनिंग करू शकले नसते.
ग्राफिक डिझायनर असेल किंवा कोणताही अ, नाही का संसार असेल किंवा संसाराबाहेरील अनेक अ, सूत्र असतील, त्यामुळे नक्कीच तुम्ही त्यांना मदत करत असता.
सपोर्ट करणं एकमेकांना गरजेचंच आहे.
सपोर्ट सिस्टम आहात तुम्ही, काय सांगाल?
तिची आवड होती ग्राफिक डिझायनिंगमध्ये, तर त्यामध्ये तिला करिअर करायचं होतं म्हणून पहिल्यापासून सपोर्ट आहे.
त्यांचा घरात पण बराच सपोर्ट असतो, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचली आहे.
रुपाली कोतकर.
लेक माहेरचा कट्टा आयोजित नारीरत्न गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये आपला रोल काय होता?
मी ॲज अ व्हॉलंटिअर म्हणून अवॉर्ड फंक्शन सगळं एंट्रीपासून पूर्ण आतमधलं स्टेजचं सगळं अं, जे करायचं होतं ते आम्ही ते सगळे नऊ कार्यकर्ते मिळून पूर्ण ते नियोजन केलं होतं. यामध्ये ॲडमिन सारिका ताई पण होत्या स्वतः. त्या सगळ्यांनी आम्ही ही सगळं अं, यांचं ही सगळी मेहनत होती. सारिका ताईने जे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे स्त्रियांसाठी, की याच्यामध्ये की काय की अगदी तळागाळातली स्त्री सुद्धा त्याच्यामध्ये स्वतःच्या हक्काचं मत व्यक्त करू शकते.
पुरस्कार द्यायचा म्हणलं तर एक दोन महिन्या तीन महिन्यापासून अ, तयारी करावी लागते. मॅम, कसं कसं आयोजन केलं? नाव सांगा मॅम प्रथम. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, मी प्रिया राज खंडारे, अ, पुणे पिंपरी चिंचवडमधून आले आणि गेल्या सहा महिने झाले आम्ही लेक माहेरचा कट्टा नारीरत्न गौरव पुरस्कारासाठी दोन हजार पंचवीस या पुरस्कारासाठी आम्ही गेले सहा महिने झाले सगळे सर्व ऍडमिन टीम आणि आमचे व्हॉलेंटियर सर्वजण ही तयारी करत. ज्या पण काही महिला आहेत आमच्या, त्यांच्या कुठल्याही समस्या असो, त्याच्यासाठी त्या कुणाशी कुणाला शेअर करू शकत नाहीत, तर एक अनोळखी व्यक्ती म्हणून त्या सगळ्या त्या आमच्या लेक माहेरचा कट्टा या ग्रुपवरती त्या सगळ्या जणी शेअर करतात.
ज्येष्ठ व्यक्तिमत्व मॅडम, नाव सांगा. नमस्कार.
अ, मालती अशोक वाघ.
नमस्कार.
नमस्कार.
हा.
अ, माझी मुलगी माहेरच्या कट्ट्यावर काम करते.
नाव काय?
अ, गौरी तटकरे, गौरी अमोल तटकरे. मला तिच्याबद्दल खूप ग- गर्व आहे की माझी मुलगी ह्या कट्ट्यावर काम करते आणि लेडीजचं खूप म्हणजे पुढं आणलं त्यांनी हे कार्यक्रम. एवढं दोन खूप आनंद झाला मला.
छान आनंद झालाय मॅडम? एक आई म्हणून काय सांगाल गौरीची आई?
मला खूप गर्व आहे तिच्या आई होण्याचा, हा खूपच अभिमान आहे मला.
अभिमान आहे.
नमस्कार, मी Gauri Amol Tatkare, L M K admin. Madam, असं करू का, तसं करू का, मग त्यांना एक योग्य दीक्षा दाखवणं ह्याच्याबरोबर खूप छान वाटतं. आणि परत त्यांचेच फोन येतात की मॅडम, ह्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला. खूप आर्थिक त्यांची एक कॉन्फिडन्स वाढलेला असतो, आर्थिक वाढलेली असते आणि स्वतःचा नजरेत त्यांचा दृष्टिकोन बदललेला असतो. आणि एक गृहिणी सगळं काय करू शकते, म्हणजे गृहिणी जर का घर सांभाळू शकते तर सगळ्याच गोष्टी ती करू शकते.